हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर नाही झालं अजून. हो का, गळ्यातले गाठत होती. काय गळ्यातलं गाठलं आताच, गिरायक आलत, मग गळ्यातलं गाठायचं होतं, तर म्हणलं चला द्यावं गळ्यातलं गाठून, तेवढंच 10-5 रुपये होत्यात. घरी बसून काय नाही काय करत राहिलं म्हणजे आपलं तेवढं चार पैसे. जम्पर तर नाही शिवाय बसली बरं का आता. तुमचं दाजी तर लय खवळत्यात मला, सारखी मशीनवर बसून दुखणं दुखणं करते म्हणून. हे काय गळ्यातलं गाठाय आणलं होतं. तर तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? माझं तर भाऊ बहिणीनं जेवण नाही झालं हो का, चक्कर यायला लागली मला. सफरचंद खाते आता एखादं. ठीक आहे. चक्कर आली चक्कर. जेवण नाही केलं मी. सफरचंद कवा आणल्यात? आज 4-5 दिवस होऊन गेलं बघा सफरचंद आणलेले. पुरी सुद्धा सफरचंद खायना ते. हा? आणि भाऊ बहीण म्हणतात, पूनम ताई फ्रूट आणत जा, हे करत जा. कशाचं काय आलंय भाऊ बहिणींनो? खात नाही तर पुरी. सफरचंद खाती म्हणजे बोलाय अवसाने लय महत्वाचं बोलायचं भाऊ बहिणींना. हे काय सफरचंद धुतलं, खाते जरा आता चांगलं. तर सकाळी मी एक व्हिडिओ टाकलाय भाऊ बहिणींनो, कशाचा? घराचा, आपल्या घरासाठी व्हिडिओ टाकलाय. तर मला माहिती होतं भाऊ बहिणींनो, त्याच्यावर आहे ना आपल्या, काय म्हणतात, काय म्हणजे आपल्यावर ज्या वेळेस वाईट वेळ येते त्यावेळेस त्याचा फायदा घ्यायला कितीतरी अशी लोक बसलेली असतात. हे मला माहिती होतं, म्हणून तर मी व्हिडिओ टाकला भाऊ बहिणींनो. आणि त्याच्यात मला आहे ना बऱ्याच भाऊ बहिणींनी असा आधार दिला, त्याच्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानते, मनापासून तुमचं धन्यवाद. कारण की तुम्ही मला मनापासून, मला माहिती आहे, मी ज्या वेळेस नवीन सोशल मीडियावर आली ना तेव्हापासून भाऊ बहीण जी माझी व्हिडिओ बघतात ना त्यांना माहिती आहे मी तुमची पूनमताई कोणत्या परिस्थितीतून इथपर्यंत आलेली आहे ही त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं ती माझी पहिल्यापासूनची परिस्थिती त्यांनी जाणून घेतलेली आहे. त्याच्यामुळं त्या भावा बहिणींना सांगायची गरज नाही. आता हो, नवीन घर बांधल्यापासनं डोळं आलेल्या लोकांना तर ती चान्स घेणारच ह्या गोष्टीचा, हे मला माहिती होतं. म्हणून तर मी व्हिडिओ टाकलाय त्यांच्या आत्म्याला शांती द्यायसाठी भावा बहिणींना. आणि मला रडू आलं ना, त्याचं कारण होतं माझ्या पुरी. आता मी खायचं राहू दे ती घडीभर, म्हणलं होतं खाल्ल्यावर मला जरा अवसान येईल बोलायला, पण खायचं राहू दे. मी सकाळी फक्त चहा पिली, चहा प्यायल्यापासून मी अजून जेवण केलं नाही भाऊ बहिणींना. तर माझ्या पुरींसाठी मी रडली, म्हणजे माझ्या डोळ्यातून पाणी आलं. नाही तर मी किती बी संकट आली ना तरी हार मानणाऱ्यातली तुमची पूनमताई ना भावा बहिणींना. ह्या लोकांना जी मला आहे ना आपल्या जीवनातलं काय चांगल्या गोष्टी बघून जी लोक टार्गेट करतात त्यांना मला एवढंच सांगायचंय की मी हार मानणाऱ्यातली नाही, पडल्यावर पडून उभा राहणाऱ्यातली आहे. माझ्या भोलेनाथाची मला पूर्णपणे साथ आहे. राहिला विषय तर काय लोक मला कमेंटमध्ये म्हणतात आता तुझी कर्म तुझी कर्म. हो, तुम्हाला जसं वाटेल तसं. जर आपलं जर कर्म जर वाईट असेल तर घडू द्या, जर आपल्याबद्दल जर काय वाईट घडायचं म्हणलं तरी घडू द्या, काही अडचण नाही. पण मला त्या भावा बहिणींना सांगायचंय, जी माझी मनापासून काळजी करतात, जी माझ्या सुखादुखात मला साथ देतात, त्या भावा बहिणींनी मला एवढा मनापासून आधार देते ती, त्या भावा बहिणींना मी सांगते, भावा बहिणींनो, तुमची पूनमताई तुमच्या आशीर्वादाने आणि भोलेनाथाच्या कृपेने सतत पडून उठून प्रयत्न करत राहणार, जीवनात हार मानणार नाही. हिथून मागं मानली नाही आणि हिथून पुढं पण मानणार नाही. तुमची पूनमताई ठेस लागली तर कुणाचा आधार करत नाही की आपल्या पायाला ठेस लागली आणि तो पाय आपला बांधायला कुणीतरी यावं ह्याची वाट बघत नाही. जर आपल्या पायाला जर ठेस लागली तर तो पाय आपला आपण सावरून आपल्या पायाला आपण स्वतः पट्टी करून उठायचं. ही माझं लहान म्हणजे जेव्हा मला आहे ना एवढं नॉलेज नव्हतं, ज्यावेळेस मी एवढी खंबीर नव्हती तेव्हापासून मी आहे ना प्रत्येक वेदना अशा सहन केलेल्या आहेत. त्याच्यामुळं आहे ना अनुभवाचं बोल मी बोलते. मला पडून खाली पडल्यावर उठून उभा राहण्याची ताकद माझ्या भोलेनाथाने दिलेली आहे मला. आणि माझ्या भोलेनाथाने मला आहे ना साथ दिलेली आहे माझ्या प्रत्येक सुखात दुखात. माझ्या प्रत्येक दुखात मी माझ्या भोलेनाथाचं नाव घेते. का घेते? मला माणसाकडून अपेक्षा नाही आणि मी ठेवणार पण नाही. भाऊ बहिणींनो, मी माणसाकडून अपेक्षा ठेवत नाही की कुठल्या माणसाने येऊन मला ह्या ह्या गोष्टीला मदत करावी म्हणून मी आजपर्यंत मी कुठल्याही माणसाकडून अपेक्षा केलेली नाही. फक्त आणि फक्त भोलेनाथावर विश्वास ठेवूनच मी कुठलं पण काम केलेलं आहे आतापर्यंत. आणि हिथून पुढं पण जी माझं काय होईल त्याच्यात माझ्या भोलेनाथाचंच हे असणार, म्हणजे मला साथ असणार. माझं चांगलं होऊ द्या, वाईट होऊ द्या, माझं सगळं मी देवावर सोडून देते. माझ्या जीवनात जी काय घडल ही देवावर सोडून देते मी. जरी माझ्या जीवनात काय वाईट घडलं तरी पण त्याला मी वाईट धरून चलत नाही की ही जर माझ्या जीवनात वाईट घडत असल तर ह्यातून माझं काहीतरी चांगलं होणार आहे, ह्या दृष्टिकोनातून मी चलते. मी कधीही वाईट वाटून घेत नाही जीवाला की आता ही माझ्या बरोबर वाईट घडलं आणि ही वाईट घडलं, ही कशामुळं घडलं आणि देवाने माझ्या बरोबर असं वाईट का केलं, असं धरून मी कधी भाऊ बहिणीनं चालत नाही. का माहितीये का? जीवन एक संघर्ष आहे, जीवन एक संघर्ष आहे. आणि जीवनात चांगला असो किंवा वाईट असो, माणसाला जीवनात सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टीचा सामना करायचा आहे. त्याच्यामुळं मी स्वतः तर कधी जीवाला असं वाईट वाटून घेतलं नाही की माझ्या बरोबर देवा ही वाईट का केलं, असं वाईट का घडलं, कधीच नाही. फक्त की माझी लेकरं आहेत ना, माझ्या तीन पोरी, त्या तीन पोरींसाठी मात्र मी झुंजायला कधी पण तयार असते आणि कधी पण राहणार. माझ्या पोरींसाठी किती बी संकटाचा सामना जर करायचा आला ना मला, तरी ती करणार. एवढी तर मी स्वतः आहे ना, स्वतःला खंबीर केलंय की कुठल्या बी येणाऱ्या संकटाचा सामना करायचा आणि लेकरांसाठी तर करायचा. मला स्वतःसाठी नाही काय करायचं, स्वतःसाठी मी स्वतःसाठी काही इंटरेस्ट नाही मला करण्यात, कारण की माझं आयुष्य आहे ना दुःखात गेलेलं आहे.
त्याच्यामुळं मला इंटरेस्ट नाही. मी आहे ना प्रत्येक गोष्टीला झुंजलेली आहे, झुंज खेळलेली आहे प्रत्येक गोष्टीला. आणि ही जग इमानदारीचं नाही. ही ज्या वेळेस मी स्वतःला सावरलंय ना तेव्हापासून मला ज्या वेळेस स्वतःवर ही झाली ना मी, म्हणजे समज यायला लागली स्वतःची, त्यावेळेस आहे ना कळालं की ही दुनिया सगळी स्वार्थानं भरलेली आहे आणि ह्या जगात नाती ही स्वार्थानी टिकावली जाते. स्वार्थाच्या पुढं स्वार्थाशिवाय काही मिळत नाही. म्हणजे स्वार्थी, ही जग स्वार्थी आहे, ह्यात आपण इमानदार राहून फायदा नाही. जसा जग राहील ना तसं, जशाच तसं राहिलं तरच ह्या जगात जगणं वागणं आहे. करायचंय फक्त कुणासाठी? लेकरांसाठी. राहिली गोष्ट तर ही मला माहिती होतं की माझ्याकडे जर काय वाईट यायचं म्हणलं तर काय लोकांना भरपूर आनंद मिळणार, ही मला माहिती होतं. आणि त्यांना आनंद देण्यासाठी तर खास मी व्हिडिओ बनवला भावा बहिणींना सकाळचा, त्यांना आनंद देण्यासाठी. जर आपल्या दुःखावर जर एखादा माणूस एखादा नाही, माझ्या दुःखावर तर बरीच लोक आनंदी होत्यात, तर त्यांच्या आनंदाला जरी काय म्हणतात का नाही, आपल्या दुःखावर जर एखाद्याला आनंद मिळत असला तर तो अवश्य द्यावा. म्हणून दिला तुमच्या पूनमताईने, त्यांना आनंद दिला. राहिली गोष्ट तर रडण्याची पडण्याची, तर रडती मी फक्त माझ्या पोरींसाठी रडती, मी इतर कोणासाठीही रडत नाही. रडली माझं जरा मन भावूक आहे, येतं माझ्या डोळ्यातून पाणी ज्यावेळेस, पण मी माझ्या डोळ्यातून पाणी स्वतःसाठी नाही कधी गळत, किंवा माझ्या जीवनात अशा वाईट अडचणी यायच्या टायमा येतात असं नाही, ह्याच्यासाठी नाही गळत. वाईट अडचणींचा सामना, वाईट काळाचा सामना ह्यो सगळ्याला करायचा आहे, मलाच नाही. त्याच्यामुळं वाईट काळ त्याच्यावर मात करायचा आपल्यावर आहे. त्याच्यामुळं कुठल्या गोष्टीचं एवढं मी सिरियस घेत नाही भाऊ बहिणींना. माझ्या डोळ्यात जर पाणी येत असेल तर त्याला कारण माझी लेकरं आहेत आणि माझ्या लेकरांसाठीच माझ्या डोळ्यातून पाणी येतं. माझं अश्रू एवढं ही नाही तर की कुणासाठी बी बसू त्याला गाळत.
मी सगळं माझ्या देवावर विश्वास टाकून देते. जर माझ्या जर जीवनात जर देवाला जर ती घडवायचंच असेल तर त्याला मी किती जरी काय केलं तरी ती घडायचं राहणार आहे का? नाही. नशिबाच्या पुढं कुणीही जाऊ शकत नाही. तकदीराच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं तुमची पूनमताई भाऊ बहिणीनं एवढी सिरियस घेत नाही. फक्त वाईट वेळेत आपल्याला साथ देणारी किती लोक असतात आणि आपल्या वाईट वेळेत आपली मज्जा घेणारे किती लोक असतात. ही तर वेळ म्हणजे वाईट वेळ ही लय म्हणजे मौल्यवान वेळ आहे. इतकी मौल्यवान आहे की आपलं आपलं तुपलं ह्याच वेळेत दिसून येतं की कोण आपलं आहे आणि कोण परक आहे. ही वाईट वेळ ही सगळ्यांवर अवश्य जाणीव करून द्यायला साठी येत असते. प्रत्येकावर जी वेळ येते ना ही वाईट वेळ, ही जाणीव करून द्यायला येते माणसाला की आपलं कोण आहे आणि परक कोण आहे ह्याची जाणीव करून द्यायला येते. आणि वाईट वेळेतूनच माणूस शिकतो जीवनात काही गोष्टी करायला. वाईट वेळ ही येत राहावी आणि यावी. सुखाच्या पुढं माणसाला कुणी दिसत नाही. वाईट वेळ सगळ्या गोष्टीची जाणीव करून देत असते. त्याच्यामुळं वाईट वेळ ही माणसाला यावी, त्याशिवाय तर माणूस जीवनातल्या वाईट वेळेवर आणि दुःखावर मात करू शकत नाही. कधीच वाईट वेळ न येणाऱ्या माणसावर जर कधी वाईट वेळ यायची म्हणलं ना तर त्याला जीवनाचा हपका बसतो, म्हणजे हादरा बसतो, हादरा. तर ही काय माझ्यासाठी नवीन वेळ नवीन नाही की मी ह्या गोष्टीचा कुठल्या गोष्टीचा हपका बसवून घेण्या इतकी नवीन नवीन नाही. त्याच्यामुळं मी कुठल्याही गोष्टीचा एवढं हपका बसवून घेत नाही, कारण की जसं जसं स्वतःला सावरलंय ना तसं तर ह्या गोष्टीचा सामना केलेला आहे आपण. त्यात काय नशिबाच्या पुढं काही होत नाही. हातातलं गेलं, नशिबातलं गेलंय का? हातातलं जरी गेलं तरी नशिबातलं गेलेलं नाही. आणि राहिली गोष्ट जी हातात नाही त्याच्या माग आहे ना, काय म्हणतात, नशिबात जर कुठली गोष्ट नसली, त्याच्या माग जरी किती जरी आपण पळलो ना तरी ती गोष्ट आपल्याला मिळत नाही. आणि जर आपल्या नशिबात जर असेल ना ती गोष्ट, तर त्याचा किती जरी आहे ना कुणी धिक्कार केला ना तरी ती आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट बरोबर आहे का काय चुकीची आहे भावा बहिणींनो, सांगा. एवढं सिरियस मी नाही वाटून घेत. माझ्यावर, माझ्या वाईटावरच्या लोकांना सांगायचंय मला, तुम्ही घ्या आनंद, जेवढा घ्यायचा तेवढा घ्या. तुम्हाला वाटत असेल की ही बाई दुःखी आहे किंवा म्हणजे हिचा आपल्याला चान्स भेटला, तुम्हाला जेवढा आनंद घ्यायचा आहे तेवढा घ्या. मी खचून जाणाऱ्यातली नाही, खचून जाणाऱ्यातली नाही. माझी एवढी चांगली भाऊ बहीण आहेत ना मला साथ देणारी, भोलेनाथाची कृपा आहे माझ्यावर. आजपर्यंत माझं कोणच्याच कामात असं ही झालेलं नाही. मी काय काम काढलंय भावा बहिणीनो आणि त्यात अडथळा आलाय असं देवाने भोलेनाथाने कधी होऊ दिलं नाही. जी बी काय मी हातात काम घेईल ना ती माझं पूर्ण झालेलं आहे भोलेनाथाच्या कृपेने. आणि जी माझी मनापासून व्हिडिओ बघणारी माझी भाऊ बहीण आहेत ना त्यांच्या आशीर्वादाने. त्याच्यामुळं तुमची पूनमताई एवढ्या सहजासहजी कुठल्या गोष्टीला हार मानणार नाही. हा, पुढची पुढं बघू, जी होईल ती होईल. होय, त्याला काय विचार करायचा आहे. राहिली गोष्ट तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, माझी आता कमेंटवरनं सांगते की तू लय जागा घेतली, तो लय जागा घेतली. माझ्या इथं प्रत्येक जण ही म्हणजे मोकळं वातावरण आहे, पूर्ण मोकळं आहे. जेवढा जी जी बी माणूस इथं राहतो ना त्याच्या दारात तेवढी जागा आहे. माझ्या तरी दारात एवढी जागा नाही, एवढी जागा त्यांच्या दारात आहे. कारण की त्यांची जित्राब, ढोरं, मेंढरी, कुकरी आहेत ना, त्याच्यामुळं त्यांच्या दारात भरपूर जागा आहे. माझ्या दारापेक्षा जास्त जागा त्यांच्या दारात आहे. तर असू द्या, चला सफरचंद खाते भाऊ बहिणींनो, नो टेन्शन. जेवण नाही केलं अजून मी पूनमताईने तुमच्या. एक तर मला भावपूर्ण श्रद्धांजली देते या. मी मेल्यावर काय माझ्या नवऱ्याचा परपंच करायची यायची काय नो.
भावपूर्ण श्रद्धांजली देते मला भाऊ बहिणीनं. मी मेल्यावर माझ्या नवऱ्याचा परपंच ती करायची येऊन. माझी लेकरं बाळ ती सांभाळायची. चला मग, बाय बाय सगळ्यांना. सफरचंद खायला या, नाही तर म्हणतात पुन्हा सफरचंद खाया बोलावलं नाही. हा.